आता आम्ही बसलो होतो बसमध्ये, तर बसचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
क्या परिस्थिती आ गई है.
हमको धक्का मार. शाबाश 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 शाबाश, कमाल. अरे ढकलायचा आहे.
अरे मला कुठे येत हा?
की आई मी आलो नाही, बंद झालंय.
अरे
अरे वरती घे घे.
ड्रायव्हर कोणी केले? गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आम्ही आता दुसऱ्या दिवसासाठी निघालो. तो बघा
सायन्स सिटी
सायन्स सिटीसाठी आणि सर्व आता तयार होत आहे.
इस्त्री पण आणलेली आहे.
आणि आमच्यात टॅलेंटेड असे संत मंडळ बघू शकता. आयवीला पण इस्त्री आणले त्यांनी आणि जॉर्डन इथे येऊन इस्त्री मारायला आहे. घरात कामं होती, रात्रीच्या पुरी बघित हिंडण्यात त्याचा दिवस गेले आणि इथे इस्त्री मारतोय, बघू शकता. हे बघा, आंघोळीला सगळ्यात लेट जाणारे प्लेअर साईराज जाधव आणि हर्ष मुळीक जिमर.
पोच दाखव, पोच दाखव.
पांचाळ आळशी माणूस साडेपाचला उठला, अजून आंघोळ नाही. बघा, आम्ही सहा वाजता सकाळी उठलोय, साडेपाच वाजता, साडेपाचला उठलो, सहाला आंघोळ झाली. हे बघा, अजून गुजरातमध्ये सूर्याचं किरण कुठेही दिसत नाही, एवढ्या सकाळी आम्ही उठलोय. आणि आता आम्ही सायन्स सिटी आम्ही सायन्स सिटी बघण्यासाठी आता निघणार आहे. हे बघू शकता तुम्ही अहमदाबादमधील उत्कृष्ट असा चांगला असा नजारा. हा आमचा सूरज इथं आहे, पण तो अजून उजाडला नाही.
नाही, मी आंघोळ केलेली आहे, पण आता सूर्यकिरण येत नाही त्याला, आता मी तरी काय करणार. तर मित्रांनो, आम्ही चहा प्याय पिण्यासाठी आलो आहे, पण चहा इथे सातला मिळणार.
सुपर. सातला
हम्म
काळोख दिसायला पूर्ण
सूप
पण आम्हाला इथं थांबावं लागणार आहे.
व्हिडिओ काळोख चालू आहे,
तोपर्यंत
काय बाबा,
काळोख दिसायला व्हिडिओ.
मी बिस्किट खाऊन घेतो.
सकाळ आहे रे.
ते नवीन चालू कर, मध्ये कशा बोलायला.
गुड मॉर्निंग मित्रांनो.
तर आम्ही इथे सगळं आम्ही तयारी करून आलेलो आहे.
सकाळी किती वाजले ते सकाळचे?
आम्हाला चहा सकाळचे सात वाजले आहेत.
सकाळचे सहा वाजून सत्तावन्न मिनिटं झालेले आहेत.
सहा वाजून सत्तावन्न मिनटं झालेले आहेत. सातला तीन म्हणजे चाय मिळायला फक्त आम्हाला तीन मिनटं उरलेली आहेत.
चहा मिळण्यासाठी तीन मिनिटं आहेत आम्हाला, पण तोपर्यंत आम्ही बिस्किट खाऊन घेतो. बिस्किट पण संपलेले आहेत.
काहीतरी पोटात पाहिजे.
बिस्किटचा बुक्का आहे, ठीक आहे तुला.
हम्म. हे आमचे मित्र जे चहाच्या आशेने आलेले आहेत ते <laughs> सकाळ सकाळी ज्यांना चहा.
जय श्रीराम.
हा, जय श्रीराम.
सकाळ सकाळी सगळे चहाची वाट बघतायत, कारण आपला नेहमीचा दिवस जो
हा, सकाळ सकाळी सगळ्यांचे. ओके.
पण काका भोसडी वाला चहा नाही दे रहा हमको.
चहाने सुरू होतो तो चहाने सुरू होण्याच्या आधीच लोक इथे आलेले आहेत.
<laughs> अशी
काका भोसडी वाला चहा नाही दे रहा.
सगळ्यांना चहा हवाय. बघा त्याच्यात.
हे उठे उठे
सगळ्यांना चहा हवा आहे.
हम्म.
चहामुळे जरा कसं फ्रेश वाटतं, जरा व्यवस्थित वाटतं.
बघ तिकडे बघ.
त्यामुळे आम्ही जरा आता चहा वगैरे पिऊन झाल्याच्या नंतर सायन्स सिटीला जाणार आहोत.
हो बरोबर.
तिथून आम्ही हा आजचा डेली प्लॅन, आपण सायन्स सिटीला जाणार आहोत.
आजचा डेली प्लॅन सांग सगळं काय आहे तो.
जवळची जी काही फेमस दुकान आहेत हिस्टॉरिकल प्लेसेस,
आम्ही बिस्किट आणल्या भरली ते
हं.
गार्डन आहे, संध्याकाळी
ते जास्त आलं दिवसभर.
आवाज आवाज.
अटल ब्रिजला जायचं आहे. तो एक छान एक व्ह्यू असेल, तिथे आपण जाऊया,
खायचं सगळं तसंच आहे.
हम्म हम्म.
ते बघूया. आत्ताची सुरुवात आपण चहाने करूया. त्या चहा दाखवतो तुम्हाला,
येस, भेटूया.
पण चहा मिळण्यासाठी आमच्याकडे अजून तीन मिनिटे वेटिंगला थांबावं लागणार आहे.
कारण त्यांनी सातला सांगितलंय. करेक्ट.
हां, सातला सांगितले, पण सात वाजून दोन मिनिटं झाली तरी पण आम्हाला तीन मिनिटं वेटिंगला थांबावं लागणार आहे. हां, ही अशी आजची परिस्थिती आहे. काय करायचं?
हे बघा, हे दोन मिनिटं चहा लेट झाल्यावरती काय तळमळ उठते ती यांना.
एक चाय प्रेमी
चहा प्रेमी आहे.
चहा प्रेमी
मनातून आतुरता लागली ती चहाची.
सध्या आयुष्याचीच वेळ खराब चाललेली आहे.
या थंडीत
नाही, पण हा टाइम बेस्ट आहे रे.
घोडा लागलाय आयुष्यात,
आयुष्याचा टायमिंगच चुकलेला आहे म्हणलं आता काय करायचं? हो.
चला,
आमच्या आयुष्यात घोडा लागलाय, काय करायचं सांग.
चहासाठी लाईन, पुढे नाश्त्याची. चहा आणि आमची सकाळ. कसं वाटतंय रोहन?
खूप छान वाटतंय. जरा दुधाचा चहा, दोन दिवसांनी चहा पितोय.
हा हा हा
गुजरातमध्ये आल्यापासून चहा प्यायलो नव्हतो, आज चहा प्यायला मिळालाय फायनली. Let's enjoy.
Yes. Happy तुला चहा भेटल्यावरती फिलिंग?
ओ गावकऱ्यांनो, चहा प्या.
हा हा. चहा वगैरे पिऊन सर्व नाश्ता वगैरे करून फोटोशूट होऊन सर्व आम्ही आता निघालो आहोत बसच्या दिशेने. अजून तरी नाम्याचे काही फोटोशूट थांबत नाही आहेत. नाम्याला अजून भरपूर असे फोटो काढायचे आहेत. ये चले नाम्या, चला फेक काढलेस. आता आम्ही निघालेलो आहेत आमच्या प्रवासाच्या दिशेला. प्रवासाला सुरुवात होतोय. प्रवासाला
चल ब्लॉग.
आमच्यासोबत आहेत महेश पांचाळ, त्याचबरोबर आमचे
तर आता सकाळी सकाळी मला स्कॅम केलेला आहे साईराज जाधव यांनी. मला बोलले की तुम्ही पास काढू नका, मी काढले आणि तिथे गेल्यावर असं समजलं की ते बसू देत नाहीत सिंग दोघांना एका ताटात दोघांना खाऊ देत नाहीत.
तू गॉगल लावतो दोन नाही हो माझ्या पाठी.
साईराज बोलला की ठीक आहे
काय विषय?
पचका झालाय.
काढूया. आता उपाशी ठेवलं नसतं मला अक्षरशः.
केवढा मोठा तो घात महेश यांच्या बरोबर केलेला आहे साईराज जाधव यांनी.
साईराज जाधव यांनी
हे समस हे समस साईराज हे समस्व नाही आहे.
बिचारा पोरगा उपाशी राहिलेला आहे.
अरे पण आपली गाडी काय आहे, नवीन आहे गाडी आज. आम्ही आमच्या गाडीच्या दिशेने जातोय
आज आमच्या आम्हाला ट्रॅक्टर मधून नेणार आहे.
आणि समोर तुम्ही बघू शकता सकाळ होताना पहाट. आणि आमचे काय ते
ए ओमकार ओमकार ओमकार
आमचे गाईड गाईड
पुढं गाईड ए दो बद्दल दोन शब्द या ट्रिप बद्दल.
लय टाइमपास करतात यार.
आशिष नाईक, हर्ष मुळीक, नाही तो रशियन आहे,
अरे कसं वाटतंय तो.
रशियन आहे तो. भेटूया आता गाडीतच. आम्ही बसलो होतो बसमध्ये, तर बसचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
परिस्थिती आ गई है.
हमको धक्का माग ए, शाबास शाबास, फुल सपोर्ट.
ए भाई
त्या साईडला आहे, त्या साईडला दिसणार नाही.
अमावस्या.
अमावस्या नडते अमा- एक दोन, शबाश शबाश
ए हैया हैया हैया.
शबाश शबाश शबाश, कमाल. शबाश शबाश शबाश. ए झाली झाली. आमच्या बसचा प्रॉब्लेम झालाय, ती चालू होत नाही. हे चल चल चल, हे लाव ए ए मॅन पॉवर. जाऊ दे जाऊ दे, बरोबर ढकला ढकला ढकला. अरे ढकलायचं आहे.
अरे मला कुठे ये थांब.
अरे
आई जाऊ, मी आलो नाही, बंद झालंय.
अरे वरती घे घे.
तर याला ड्रायव्हर कोणी केलं?
मग आपला ड्रायव्हर आहे तिथे.
भाई आपला ड्रायव्हर आहे.
हे झालं चालू.
त्याला सांगावं ह्याच्यात मारू तू घे ढकल दादा, मी माझी स्पीड नाही येईल ना.
हो
हा इकडे जाऊ.
मी बोललो नाही रे, मी बोललो की दिसतोय मग मला पुढे बसवलं.
मग मारो मुझे मारो.
हे बघा
केबल कट गया.
लवड्या जा की.
थांब थांब. नमस्कार, माझा आज काय चुकलं सांगा.
हो या चट्टामचं.
मी फक्त आल्यावर मला पुढे बसवलं. माझ्यावर आज पुरा अन्याय झालेला आहे. मोठा असा गेम केला, मला पुढच्या सीटवर बसवलं.
त्या अन्यायामुळे गाडी बंद पडली आहे.
माझ्या अन्यायामुळे आज गाडी बंद पडली. ही बघा गाडी.
कोल्हापुरातला देव कोपला.
जय शंभू महादेवा, ओम स्वाहा.
बघतो बघतोस ना रे.
ज्योतिबाच्या नावाने चांग भले. ए चव्हाण बस गाडी.
काय आलं रे कुणाल?
ड्रायव्हरला सर्व माहित.
मग होय, काय आलं?
केबल तुटली म्हणतोय. चला भेटूया थोड्या वेळातच.
जावा नाश्ता करून यावा तो बरं.
जाऊ काय, मला अर्ध राहिलं सर्व तिकडेच.
तुम्हाला सांगू काय?
हो हो, आईचं हे मोठे वाटत ना रे.
काढलं ना
हा केवढा मोठा वाटतोय बघ
उसके कवटी पे लगा है.
शेरू.
शेर
आईचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील कुत्र्यापेक्षा हा जरा उंचीचा वाटतो, होय
हा हा
गावठीच जात आहे,
ना?
हा
गावठीच जात आहे,
एक ह्याची तरी वेगळी.
शिकारी न्यायचा आहे.
पण जर्शी जर गावठी
जर्शी म्हणाला.
सौरभ हा एकदम दयाळू असा, एकदम असा काय.
जर्सी क्रॉस आहे.
<laughs>
तुला काय हे ओंकार एक फोटो काढ रे. कसा काढतोय जरा पोस्ट सांग की.
ए
क्या हुआ? कहाँ से आए भैया?
हे काहीतरी वार्तालाप दोन प्राण्यांमध्ये.
क्या हुआ? अरे अरे अरे, तेरे तो बीज लग गई मुझे.
ए पाणी दे आता. झोप झोप. ए ए ए लाडात आला भाऊ.
ठीक ठीक, आता दे. कम ऑन कम ऑन. अरे अरे अरे, बस, नाटका नको, नाटका नको.
ये.
घाबरायचा अजिबात नाही.
ऐ सोना आता आलं.
मी तुझे काढतो, तू माझे काढ. जाऊ दे.
सौरभचे हात फाटून
फाटून म्हणजे अशी नुसती तुला एक फोटो तरी काढ.
चार झाली. काय एवढं चिंतेत?
घेणार आहे.
एवढं चिंतेत का?
तर एवढ्या चिंतेत म्हणजे आम्ही दिवसच चुकलेला आहे, त्या दिवसाचं टायमिंग चुकलेलं आहे.
लागले.
बॅटरीची केबल तुटली का, चहाला टाइम लागला आम्हाला प्यायला.
नाश्त्याला टाइम लागला, उठायला वेळ झालं, परत ते ट्रेन लेट झाली आणि सर्वच लेट झालेलं आहे.
कालचं जेवण,
तिथपासून ते काय
काल दुपारचं जेवण आम्ही चार वाजता जेवलो आणि रात्रीचं जेवण आम्ही पाच वाजता जेवलो, त्यामुळे टायमिंग सगळं चुकलेलं आहे.
चुकलेला आहे, आयुष्याचाच टायमिंग चुकलेला आहे आमच्या.
ई ग.
तसंच हे वारंवार चालत राहिलंय.
जन्माला याचा टायमिंग चुकलेला आहे काही जणांचा. तर
ए ए याचा फोटो काढ ना साईराज.
आणि मला पुढच्या पुढच्या सीटवर बसला, मग गाडी पण पडली.
महेशला सांग, महेशला सांग.
तर असं आहे. तर त्या बघा, त्या आमच्या वर्गातल्या
याची भावी जी एफ ती.
हो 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 घेणार मी.
मानलेली वहिनी आमची.
उल्लेख उल्लेख नको इथे, समजेल लोकांना.
अरे
नाव आम्ही सांगितलंच नाही.
तेच उल्लेख नको.
सगळ्यांच्या वहिन्या इथे आहेत.
ते बघा, ते बघा, तुम्हाला मी इथं झूम करून दाखवू शकतोय.
इथं ते आम्ही गेलो होतो काल त्रिमंदिरात. नाही होते, राहू दे चल.
ते बघा, तो भगवा आपली मराठ्यांची शान.
यस.
आज पण गुजरातमध्ये फडकताना दिसतोय.
महाराष्ट्र
पिवळा दाखवू नको, भगवा दाखव, आपला भगवा.
उजव्या साईडचा.
हांजी हांजी हरे हक्की. तर हा आमचा साईराज जाधव उठला आहे पाच वाजता आणि आंघोळ गेला सात वाजता.
नाश्ता केला साडेसात वाजता.
नाश्ता केला.
आमचा गाईड आहे आपला इंडस्ट्रियल विजिटचा. सगळं यानेच केलेलं आहे, एकटाच आमचा असा आधारस्तंभ.
सर्व काय प्लॅनिंग
या तुमचे काय मनोगत व्यक्त करू शकता?
काय वाटतंय आज?
तुम्हाला काय सांगू, म्हणजे काय सांगण्यासारखं वाटतंय इथे?
All about today.
नाही, आजचं प्लॅनिंग तर मी तुम्हाला क्लिअर करू शकत नाही नेमकं काय आहे ते, कारण
प्लॅनमध्ये चेंजेस होत राहतात.
प्लॅनमध्ये चेंजेस होत.
ए भावा, ते मेट्रोचा काय विषय आहे ना?
हां, तू जा.
ते थांब रे, ते नंतर.
तू जा घरात जा, तू बोल.
सध्या प्रॉब्लेम असा आहे की ऑन रूट काम चालू आहे. तुम्हाला मी आधीच दाखवलं, स्टेशनमध्ये काम चालू होतं मेट्रोचं. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी अप अप एक आणि डाऊन एक असं दोनच मेट्रो चालू आहेत. तर ती मेट्रो परत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला मेट्रो भेटत नाही. तर वन साईड म्हणजे स्टार्ट टू एंड त्याला ट्रॅव्हल करायला एक तास लागतो. म्हणजे परत जर ती यायची म्हटली सुटली की आपल्याला फॉर्टी फाय मिनिट्स वेट करावं लागतं मेट्रोचं.
रिटर्न यायला एक तास.
त्याच्यामुळे वेळ पुढे जाण्यात काय अर्थ नाही. तर मेट्रो करता येईल की नाही याची शंका शंका आहे पहिले. आणि मी तर आता बाहेरच काढला तो प्लॅन, कारण गाडी अशी गेली आहे की जी आतमध्ये जाईल, पण गाडीला आहे जो नरटी लागली काहीतरी.
टायमिंग झाला. सुबे सुबे.
बंद पडलेले आहे इथे.
प्रॉब्लेम असा आहे की जी सुरुवात केलेली आहे ना आपण रत्नागिरीपासूनच, तिथेच कोणीतरी आहे ना ना तिकडं आम्ही ॲक्च्युली बकरा द्यायला पाहिजे होता खरं तर.
तिथंच सगळं लिंबू फिरला आमचं.
<laughs>
बकरा तो द्यायचा, बकरा किंवा एखादं कोंबडा जरी दिलं असतं ना तरी बास झालं असतं माझ्या मते.
मॅडम आमची कॉफी तरी फ्रेश होती, चौथा लिंबू गेला.
पण ते द्यायचं राहून गेलं, कारण कसं माहिती आहे, आम्ही येणार होतो त्रिमंदिरमध्ये आणि हे जैन मंदिर आहे, तर ते कांदा लसूण खात नाही म्हटलं, कोंबडा देऊन काय अर्थ नाही.
ठीक आहे, लिहिलेलं आहे सगळं कॉफी.
बरोबर.
मग कांदा द्यायला पाहिजे होता खरं तर. बघूया आता काय होतंय, ते आहेतच तुमच्यासोबत.
यस, धन्यवाद समीर.
Hope for the best.
सुप्रसिद्ध ड्रायव्हरचे आमचे वर्गमित्र श्रेयस चव्हाण. श्रेयस चव्हाण, काय काय समस्या आहे श्रेयस? होईल काय चालू आजच्या दिवसात?
होईल, फक्त कनेक्ट झाली पाहिजे.
ओके, ते जरा प्लग, बॅटरीची प्लग उघडले आहे. हो, झाली झाली झाली. आ, आमचा ड्रायव्हर वारी वारी. चल आता तूच घेतोयस की
जाऊ काय?
जा घेऊन बुडान रस्त्यात.
चलाएगा हो, चलाएगा.
शबाज, आज गाडी मेरा भाई चलाएगा.
आपण बघू शकता हा आमचा महाराष्ट्रातला प्लेअर गुजरात मध्ये गाडी चालवतोय.
पुढे घे, जाऊ दे जाऊ दे, पुढे जाऊ दे भाई, अब गाडी चलाएगा. पाहू शकता इथे मस्क्यू मस मस्क्यू आहे. आणि चलो, हे काय होतं, आपण कुठे गेलो होतो ते? अच्छा, मग तिथून आता आम्ही परतीचा मार्ग निवडलेला आहे.
रोहन मागे गेलाय.
बसा बसा, लवकर बसा, पुढे राहा.
चैत्या.
चालेल. हॅलो,
आम्हाला कंपल्सरी सायन्स सिटीला जायचं आहे.
हो हो, जाऊया आपण. जाणार जाणार.
येणार येणार, भेटत राहणार.
आताच आम्ही नाश्त्याला निघालो आता.
हा.
मध्येच एक आम्हाला एक सुंदर प्रेक्षणीय स्थळ दिसलं, ते आम्ही आता पाहून आलो.
अच्छा.
जरा खिडकीतून दाखव जरा प्रेक्षणीय स्थळ.
बघू शकता, अस- बघण्यालायक आहे, अ, भेट द्या.
हा, त्याचं नाव नंतर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, कारण आम्हाला पण आता सध्या त्या त्याच्याबद्दल जास्त माहिती नाही, ते आम्ही नंतर तुम्हाला सांगू.
हो हो. बरोबर.
चला तर मग आता आपण जेवायला जाऊया.
जेवायला, नाश्त्याला.